नमस्कार मित्रांनो, आज एक माझ्यासाठी स्पेशल गिफ्ट आहे. तर हे पहा, कपडे कलेक्शन श्रीगोंदा, जे गणेश झेंडे आणि युवराज बनकर यांचं ओनर आहे त्याचे. ते श्रीगोंद्यामध्ये हे बघा, गोरे कॉम्प्लेक्स बँक ऑफ इंडिया जवळ आहे. तर यांनी मला तिथे आता 2 दिवसापूर्वी त्यांचं शॉपचं ओपनिंग झालं, त्यासाठी त्यांनी मी रील्स बनवली होती, मला त्यांनी एक छोटंसं गिफ्ट दिलंय. आता आपण गिफ्ट ओपन करून पाहूया. हे बघा, दोन गिफ्ट दिलेले आहेत मला ऑलमोस्ट. हे बघा, कट करतोय मी आता. काय असेल आता बघूया, मला पण आयडिया नाही याची. खूप पॅक करून दिले त्यांनी. अरे वा, अजून पण आहे. वा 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 वा. माझ्यासाठी सुंदर असे गिफ्ट आहेत. यामध्ये वॉच पण दिसतंय, शर्ट पण दिसत आहेत आणि अत्तर, बॉडी स्प्रे. माझ्या फेवरेट कलरची अशी रेड कलरची कॅप आहे. आणि हे बघा शर्ट, तीन शर्ट आहेत ऑलमोस्ट. आणि एक छान अशी नाईट पॅन्ट आहे. तुम्ही आवर्जून भेट द्या. कपडे कलेक्शन श्रीगोंदा. त्यांनी जे छोटेसे गिफ्ट दिलेले आहे, हे बॉडी स्प्रे आपल्याला स्मार्ट असं दिसण्यासाठी कॅप आणि हा ओरिजिनल ब्रँड. त्यासाठी मी कपडे कलेक्शन श्रीगोंदा जे गणेश आणि युवराज आहेत त्यांचा मनापासून आभारी. Thank you. सगळ्यांनी भेट द्या कपडे कलेक्शन.